नाशिक महानगरपालिका अतिक्रमण विभागाने आज नाशिक पूर्व विभागात काठे गल्ली येथील सिडनी टॉवर शेजारील ओपन स्पेसमधील अनधिकृत बांधकामावर यशस्वीपणे कारवाई केली आहे. ही कारवाई सकाळी सात वाजेपासून सुरू करण्यात आली आहे. येथील पिराला धक्का न लावता इतर बाजूने अतिक्रमण काढण्यात आले असल्याची माहिती मनपाच्या वतीने देण्यात येत आहे. या कारवाईचा प्रारंभ येथील ओपन स्पेसमध्ये अनेक वर्षांपासून अस्तित्वात असलेल्या हजरत पीर बाबा दर्ग्याचे दर्शन घेऊन करण्यात आला, ज्यामुळे धार्मिक भावनांचा आदर राखण्यात आला. नाशिक महानगरपालिकेचे आयुक्त मनीषा खत्री यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे यांच्या नेतृत्वात अतिक्रमण उपायुक्त डॉक्टर मयूर पाटील यांच्यासह विभागीय अधिकारी राजाराम जाधव यांच्यासह इतर विभागीय अधिकारी व मनपाच्या चार विभागातील अतिक्रमण विभागाच्या कर्मचारी टीमने ही यशस्वी कारवाई केली आहे. तसेच नाशिक शहर पोलीस आयुक्त कार्यालयातील उपायुक्त किरण चव्हाण यांच्या नेतृत्वात पोलीस निरीक्षक नरुटे व इतर पोलीस कर्मचारी कारवाईस्थळी उपस्थित होते. कारवाई दरम्यान काठे गल्ली परिसरात व दहशत इतरत्र चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता व जमावबंदीचे आदेश जारी करण्यात आले होते. या संदर्भात अतिक्रमण कारवाईनंतर शहर ए खतीब व माजी नगरसेवक बबलू पठाण यांनी दर्ग्यास भेट देऊन दर्ग्याला कुठलाही धक्का लागला नसल्याने अतिक्रमण कारवाईबाबत समाधान व्यक्त केलंय. यावेळी मनपाच्या चार विभागातील अतिक्रमण विभागातील कर्मचारी, बांधकाम अभियंता आणि नगर नियोजन अभियंता हे एकत्रितपणे सहभागी झाले, ज्यामुळे या कारवाईचे नियोजन यशस्वी झाले. यापुढे अधिकृत बांधकामा पडण्याची मोहीम अशीच सुरू राहील, असे अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे यांनी कारवाई दरम्यान सांगितलंय. सात पूर्व पंचवटी विभागातील अनधिकृत अतिक्रमित शेड लवकरच पडले जाईल, असेही झगडे यांनी सांगितलंय.